सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्र मैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करियला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा पुणे रेव पार्टीत खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरचा समावेश पुणे शहर पोलिसांनी रेव पार्टीवर मोठी कारवाई केली यात एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरचा समावेश आहे खराडी परिसरात रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली खडसेंचा जावई प्रांजल खेवळकरांचा समावेश आहे मोठ्या प्रमाणात दारू गांजा आणि हुक्का पोलिसांनी जप्त केला पाच पुरुष आणि दोन महिलांना कारवाईत पोलिसांनी ताब्यात घेतलं रेव पार्टीतील तीन महिलांचा तपास पोलीस घेत आहेत पोलिसांच्या कारवाई दरम्यान या तीन महिला पळून गेल्या पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली